बघा, आज मुलाचे वय बापाच्या वयाच्या 1/7 असून दोघांच्या वयाची बेरीज 48 वर्ष आहे, तर आणखी किती वर्षांनी बापाच्या 1/4 मुलाचे वय होईल? प्रश्न सोडवायचा कसा? इथं लेकरांनो मुलगा मुलगा आणि इथं बाप. बघा, आज मुलाचे वय बापाच्या वयाच्या 1/7, याचा अर्थ 1:7. या 1:7ला 1/7 असं सुद्धा किंवा 1/7ला 1:7 असं सुद्धा मांडता येत असते. ओके, म्हणजे त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 1:7 आहे, त्यामध्ये 1 हे गुणोत्तर मुलाचं तर 7 बापाचं. आजची त्यांची वय काय? उदाहरणार्थ 1x 7x. Okay, बघा गणित काय म्हणते, दोघांच्या वयांची बेरीज 48 वर्ष आहे. आजच्या त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज 48 वर्ष, म्हणून ही त्यांची आजची वयाची गुणोत्तर अधिक स्वरूपात समोर 48 ही बेरीज झाली. 8x समोर 48, x ला एकटं करू, 48 कडे जाताना 8 भागीला 6 न भाग गेला सर, 6 न भाग गेला. गणित संपलं का? नाही. आजची त्यांची वय काढा आता. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत 6 1 6 वर्षाचा हा मुलगा आणि 7 गुणीला 6 म्हणजे 7 सकम 42 वर्षाचा हा बाप. प्रश्न, आणखी किती वर्षांनी बापाच्या 1/4 मुलाचं वय होईल? काही गोष्टी बाय ऑप्शन टिपायच्या असतात, अनुलक्षून उत्तराप्रत पावलं टाकायची असतात, लक्ष द्या. आणखी 6 वर्षांनी बघा, आणखी 6 वर्ष इथं ऍड करा, आणखी 6 वर्ष इथं ऍड करा, इथं 6 आणि 6, आणखी 6 वर्षांनी म्हणजे हा 12 वर्षाचा होईल. आणखी 6 वर्षांनी हे त्याचा बाप 48 वर्षाचा होईल. बघा, 12 1 12, 12 चूक 48, 1 4 हा मानबिंदू प्राप्त होतो, म्हणजे रेशो गुणोत्तर आपल्याला प्राप्त होतो. आणखी किती वर्षांनी बापाच्या 1/4 मुलाचे वय होईल? त्याचं उत्तर हे 6 वर्षांनी. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो, 6 वर्षांनी. मी नेहमी नेहमी सांगतो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते. म्हणून नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी या ज्ञानेश्वर महाराजांच्या उक्तीप्रमाणे दिवसाचा काही ठराविक वेळ गणिताच्या सरावासाठी द्या, म्हणजे तुम्हाला गणित सुकर, सोपं, सुलभ, सहज सोडता येईल असा विश्वास तुम्हाला देतो. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.